Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
अतिशय आनंदाचा दिवस आहे. आमच्या नेत्यांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी राज्यामध्ये आज आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून नंबर 1 वर आहे, महायुती म्हणून पण आम्ही 1 नंबरवर आहे आणि समोरचे महाविकास आघाडीचे 50 सुद्धा जागा नगराध्यक्ष पदाच्या या ठिकाणी निवडून आलेल्या नाहीत. मला वाटतं जे मी मी म्हणणारे होते, जे वाचाळवीर होते, ते सगळे आता तोंडावर पडलेले आहेत. चांगली चपराक जनतेने मतदारांनी त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून आज भाजप तर जवळपास 130 नगराध्यक्ष आमचे या ठिकाणी आहेत. आमचे मित्र पक्षातले आमचे शिंदे साहेब आहेत, ते 2 नंबरवर आहेत. तिसरा नंबर अजितदादांचा त्या ठिकाणी आहे, चौथा काँग्रेसचा आहे, पाचवा शरद पवार साहेबांचा आहे आणि जे वाचाळवीर आहेत होते ते एकदम शेवटच्या नंबरवर गेलेले आहेत. आम्ही असं, आम्ही तसं, आम्ही असं, पण आता त्यांची ताकद काय आहे हे आता या ठिकाणी दिसलेलं आहे. आणि म्हणून राज्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे. त्याचबरोबर जळगाव जिल्हा जर आपण म्हटला, उत्तर महाराष्ट्र म्हटला तर आम्ही या ठिकाणी 1 नंबरवर आहोत. जळगाव जिल्ह्यामध्ये 10 नगराध्यक्ष 18 पैकी हे भाजपचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. नगरसेवक म्हटलं जवळ 55% नगरसेवक त्याचे काही वर असतील तेवढे नगरसेवक आमचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि युती महायुती म्हणून जर आम्ही म्हटलं तर मग ती संख्या जवळपास 80% जाते, 80%च्या वर जाते. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेवक हे महायुतीच्या निवडून आले आणि भाजपचे निवडून आलेले आहेत. म्हणून सर्व नगराध्यक्षांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. सगळे नगरसेवक आहेत त्यांचे अभिनंदन करतो आणि विशेष करून मतदारांचे आभार मानतो की त्यांनी एवढं मताधिक्य आम्हाला या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये दिलं. एवढे आमचे नगराध्यक्ष नगरसेवक या ठिकाणी आमचे निवडून दिलेत आणि महायुतीचे निवडून दिलेत, त्याबद्दल सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
रावेर लोकसभामध्ये विचार करायला गेलं, वरणगाव असो, मुक्ताईनगर असो या यावल असो, या ठिकाणी आपली देखील सीट.
यावलला आम्ही त्या ठिकाणी हारलो. तिथे जातीय समीकरण, थोडं धार्मिक समीकरण असं आहे की त्या ठिकाणी जिंकणं फार कठीण आहे, त्या ठिकाणी जिंकणं फार कठीण आहे. पण आम्ही खूप प्रयत्न केलेत, आमचे नगरसेवक चांगले त्या ठिकाणी निवडून आलेत, पण आम्ही नगराध्यक्ष आमचे निवडून आले नाहीत. ही वस्तुस्थिती आहे, आम्ही तेही मान्य करतो. वरणगावमध्ये नगरसेवक आमचे चांगले आले, 21 पैकी 15 नगरसेवक आमचे त्या ठिकाणी निवडून आले आहेत. पण नगराध्यक्षाला आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो, म्हणजे हारलो आहे आम्ही त्या ठिकाणी, आम्ही तेही मान्य करतो. पण ते आमचाच कार्यकर्ता सुनील, खरं म्हणजे त्याचा खूप खूप आग्रह होता आणि मग तो म्हणला की नाही बाबा, मी अपक्षच उभा राहील. मी त्याला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो म्हणजे तुमचाच आहे, तो उभा राहिला आणि तो त्या ठिकाणी लोकांनी त्याला कौल दिलेला आहे. तो सकाळपासून म्हणजे निवडून आल्यापासून कमळाचा मफलरच घालून फिरतोय. तुम्हीच मला सांगितलं की तो कमळ घालून फिरतोय. तो म्हणला मी कमळाचाच आहे, भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता आहे आणि पुन्हा भारतीय जनता पक्षात जाईल. त्याची मिरवणूक सुरू असल्यामुळे त्यांनी मला पुरवलं की भाऊ खूप लोक आहेत, तर लोकांनी मला अपक्ष निवडून दिलेलं आहे एकट्याला या ठिकाणी, त्यांचाही निरुत्साह होईल आणि म्हणून त्याची मिरवणूक सुरू आहे म्हणून तो आला नाही. पण थोड्या वेळामध्ये तो या ठिकाणी येईल. मुक्ताईनगरच्या बाबतीमध्ये तुम्ही मला विचारलेलं आहे. मुक्ताईनगर खरं म्हणजे तिथे युती व्हावी अशी माझी इच्छा होती. मी चंद्रकांत पाटील तिथले आमदार, त्यांचं माझं बोलणंही झालं होतं. 8-9 जागा म्हणजे 50% किंवा त्यापेक्षा 51% जागा द्यायला त्या मला तयार होते. पण रक्षाताईंचा खूप आग्रह होता की नाही नाही आपल्याला सोमवार लढवायचं आहे, सोमवार लढवायचं आहे. त्यांचा आग्रह होता. त्यापेक्षा त्यांच्या घरून बाबाजींचा फार आग्रह होता. त्यांनी तिकीट घेतले. त्यांनी सगळे उमेदवार जवळपास 90%, 95%, 99% सगळे राष्ट्रवादीचेच त्या ठिकाणी तिकिटावर उभे केले आणि दुर्दैवाने आम्हाला मोठा पराभव त्या ठिकाणी पत्करावा लागला. ही वस्तुस्थिती आहे. आणि लोकांना आजकाल हेही चालत नाही की तुम्ही घरातल्या घरात प्रत्येक वेळेला सगळेच पक्ष बदलाल, सगळेच पक्ष ठेवाल, या पक्षाचा उमेदवार झाला सगळे त्याच पक्षाचं काम कराल, भाजपचा आला की सगळे राष्ट्रवादीचे तुम्ही प्रमुख नेते, राज्यातले आमदार, तुम्ही पुन्हा कमळाचा प्रचार कराल, तरी धनुष्यबाणाचा कराल. म्हणजे ही जी सगळी तुमची दोहरी नीती आहे जिल्हाभरामध्ये, लोकांना आता ती मान्य नाही. लोक आता सगळे उठून झालेले आहेत सगळ्यांना की बाबा हे करतात काय उद्योग. आणि म्हणून मला वाटतं आमच्या पराभवाचं खरं कारण हे एकनाथ खडसेच आहे. त्यांनी सांगितलं की आमच्या परिवाराची लढाई आहे. मग पक्षामध्ये कसला परिवार आला? तुम्ही प्रत्येक वेळेला निवडणूक आले की परिवारामध्ये ऍडजस्टमेंट करतात लोकांनी, त्यामुळे ही भाजपला नाही, ही खडसे परिवाराला चपराक दिलेली आहे.
मुक्ताईनगर एक असेल, वरणगाव एक असेल, तिथे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी आग्रह.
मला नाही वाटत भाजपचे सगळेच कार्यकर्ते बघा, कांडेलकरांपासून, फडकेंपासून, कुलकर्णीपासून सगळे 24 तास म्हणजे अगदी 20 तास त्याच्या बंगल्यावर होते, त्याच्याकडेच थांबलेले होते. केला त्यांनी प्रचार, आम्ही कमळ म्हणून प्रचार केला. मी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आलो, कार्याचं उद्घाटन केलं, जाऊन आलो. आता माझ्याकडे 53-54 नगरपालिका होत्या उत्तर महाराष्ट्रात, सगळ्या ठिकाणी मला जाणं जरुरी होतं, म्हणून मला ते फार वेळ देता आला नाही. आणि तिथे जसं दुसरीकडे पण मी कुठे असं फार रावेरला एकदा गेलो, यावलला एकदा गेलो, चोपड्याला एकदा गेलो, सगळ्या मतदारसंघामध्ये मी फक्त एकेकाच गेलो. त्यामुळे हा कुठे प्रश्न येत नाही की कुठे काम केलं का नाही केलं. पण लोकांना ही गोष्ट खटकली, जुन्या लोकांना, निष्ठावान लोकांना, की आम्ही इथे वर्षानुवर्ष लढतोय पक्षासाठी आणि या महाशयांनी खुशाल ते एबी फॉर्म ताब्यात घेऊन टाकले आणि स्वतःच्याच कार्यकर्त्याचे जे दररोज पक्षाला शिव्या घालतात, देवेंद्रजीबद्दल अर्वाच्य बोलतात, मोदीजींबद्दल अर्वाच्य बोलतात, अशा लोकांना त्या ठिकाणी कमळाच्या तिकिटावर उभं केलं गेलं. मला वाटतं खडसेमध्ये जर त्यांची एवढी ताकद होती, एवढा परिवार पाहिजे, मग त्यांनी राष्ट्रवादीला उभं करायचं होतं तिथे, राष्ट्रवादीला उभं करायचं होतं आणि मग बघितलं असतं किती लोक निवडून येतात ते. नाशिकला खरं 11 जागा होत्या, त्या 3-4 जागा मला मिळाल्या, पण त्र्यंबकेश्वर आमचं जे महत्वाचं होतं आमच्यासाठी, खरं म्हणजे मी विशेष लक्ष घातलं होतं, पण त्या ठिकाणी मला पराभव पत्करावा लागला. त्र्यंबकेश्वरची परिस्थिती फार वेगळी आहे, 10-11 हजारच मतं आहेत, पण मी बाकी ते बोलू शकत नाही, पण तिथलं निवडणूक सगळ्यात कठीण असते त्र्यंबकेश्वरची, आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही कमी पडलो, आम्ही हारलो. पण मला तिथली अपेक्षा नव्हती की आम्ही हारू म्हणून, आम्ही चांगली ताकद त्या ठिकाणी लावलेली होती, पण लोकांना कदाचित त्या ठिकाणी ते आवडलं नाही, आमचा उमेदवार आवडला नाही, नगरसेवक आमचे निवडून आलेत, पण नगराध्यक्ष आमचा त्या ठिकाणी निवडून आलेला नाही, त्यामुळे तिथे पराभव तो आम्ही पत्करलेला आहे, स्वीकारलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही कमी पडलो. आमचे आमदार आहेत, मला वाटतं त्यांची जागा नक्की येणार होती शाळेची, पण त्या ठिकाणी पण आम्हाला मतं कमी पडले. तशी आम्ही तिथे गृहीत एकच जागा धरलेली होती. आदिवासी भाग आहे, आदिवासी मतं आहेत, त्या ठिकाणी थोडंसं आम्ही आमचे आमदार आहेत, पण आम्ही या निवडणुकीमध्ये कमी पडलो ही वस्तुस्थिती आहे, त्यामुळे आम्ही ते मान्य केलेलं आहे. धुळ्यामध्ये आमचा चांगला परफॉर्मन्स आहे, जळगावमध्ये 55% परफॉर्मन्स आमचा आहे, 55% वर आमचे नगरसेवक या ठिकाणी 55-60% या ठिकाणी भाजपचे आहेत, भाजपचे, पण महायुती म्हणून म्हटलं तर मग 80% वर आम्ही आहोत, 80% वर आम्ही आहोत.
भाजप विचार केला, एक पक्ष एक घरात दिलेला तिकीट, मात्र यंदा पुन्हा घराणेशाही असणार का भाजपच्या महापालिकेच्या?
शक्यतो ते आम्ही टाळणार, जे समाजकंटक आहेत त्यांना तिकीट टाळणार आहोत. एका घरामध्ये 2 तिकीट, 3 तिकीट, 4 तिकीट, एखादा अपवादात्मक त्याला वडील आहेत राजकारणात, मुलगा पण खूप चांगला कार्यकर्ता आहे, मेरिट आहे, तरच देऊ, पण तो कशात काही नाही, त्याला उभं करून टाकलं होऊन जातो नगरसेवक, नगराध्यक्ष, असं कुठेही होणार नाही. ते मला वाटतं मेरिट असेल तर, मी सांगितलं नुसतं बा आमदारचा मुलगा आहे, खासदारचा मुलगा आहे, नातेवाईक आहे, याला देऊन टाका, असं होणार नाही. असं नाहीये की बा आमदार खासदारची मुलं कामच करत नाही, तर राजकारणामध्ये नाही, सक्रिय नाही, त्यांचं मेरिट नाही, असंही होत नाही. त्यामुळे ज्यांचं मेरिट असेल त्यांना आम्ही निश्चित तिकीट देऊ. काय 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 नाही नाही, मी पुन्हा सांगतोय की अशी घराणेशाही अजिबात चालणार नाही. घराणेशाहीच्या आम्ही विरोधात आहोत. पण मुलगा कर्तृत्ववान असेल, तो चांगलं काम करतोय, लोकाभिमुख आहे, म्हणजे लोकांची त्याला मान्यता आहे, तर तिकीट द्यायला हरकत काय? म्हणजे त्यांना एकदा एक माणूस आला राजकारणात की पुढची लोकांनी राजकारणात येऊच नाही असं कुठे नाहीये मला असं वाटतं. त्यामुळे मला वाटतं तो जो कर्तृत्ववान असेल, त्याचं मेरिट असेल, तर मला वाटतं त्याला द्यायला हरकत नाही अपवादात्मक परिस्थितीमध्ये. पण सर्रास सगळ्यांनाच द्या असं कुठे होत नाही. माझी बायको माझ्या आधी आली, ती 91 मध्ये जिल्हा परिषद सदस्य झाली. आता तुम्ही म्हणाल घराणेशाही करू नका, पण माझंही काम होतं, त्याच्यामुळे मी 92 मध्ये सरपंच झालो. 95 पासून मी 7 वेळा आमदार झालो. आता तुम्ही त्यावेळेला निकष लावला असता मी आमदार झालो, मंत्री झालोच नसतो. हा काय नाही, मी तेच सांगितलं, मी तेच म्हणतोय की इथेच नाही, अनेक ठिकाणी मंत्र्यांच्या घरचे लोकही पडले, जवळचे नातेवाईकही पडले, प्रमुख कार्यकर्त्याच्या मतदारसंघातही मला हार पत्करावी लागली. त्यामुळे त्यांच्याबद्दल नाराजीचा एकाच निवडणुकीत ठरता येत नाही. जिल्हा परिषदची परिस्थिती वेगळी असते, नगरपालिकेची वेगळी असते, महापालिकेमध्ये वेगळी असते, ग्रामपंचायतमध्ये वेगळी असते. त्या ठिकाणचं सगळं समीकरण बघून, सगळे जातीय समीकरण बघून या छोट्या निवडणुका असतात त्या होत असतात आणि म्हणून कधी कधी त्यावेळेला आपल्याला मारही बसतो. निश्चित जळगावमध्येच नाही तर राज्यामध्ये महायुती करावी ही आमची भूमिका आहे, आम्ही ते स्पष्ट केलेलं आहे. आमच्या नेत्यांनी ते जाहीरपणे सांगितलेलं आहे आणि त्यामुळे शक्यतोवर सगळ्या ठिकाणी आम्ही युती करण्याच्या विचारामध्ये आहोत. जळगावमध्ये सुद्धा आमचं बोलणं चाललेलं आहे गुलाबभाऊ यांच्याशी आणि मला वाटतं इथे सुद्धा युती होईल. बाकी नाशिकला सुद्धा आता आपण बघतोय, 2 दिवस मीच त्या ठिकाणी होतो, तिथेही दादा भुसे आहेत, त्यांची सगळी टीम आहे. परवा सुद्धा मी रात्री 1 वाजता बसलो होतो. समीर भुजबळ मला येऊन भेटलेत, दादा भुसे मला येऊन भेटलेत आणि त्या बाबतीमध्ये आम्ही बोलतोय. मला वाटतं आता मी इथून सरळ नाशिकलाच चाललेलो आहे. आज उद्यामध्ये पुन्हा त्यांच्याशी बोलणं होईल आणि युतीवर शिक्कामोर्तब होईल.
गोरेगावचा पराभव आणि मुक्ताईनगरचा पराभव हा त्याला जबाबदार केंद्रीय मंत्री रक्षा खडसे.
मी असं म्हणणार नाही <clears throat> कोण काय जबाबदार म्हणून, <clears throat> पण खडसेंनी जी भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली आणि ते एकदम कमळाच्या व्यासपीठावर येऊन बसलेत. त्या आमच्या रोहिणीताई, त्या महिला विंगच्या अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या, त्या सुद्धा रस्त्यावर मारामाऱ्या करायला लागल्या कमळासाठी. लोकांना हे पटलं नाही. म्हणजे तुमची आता विधानसभा होती त्यावेळेला सगळ्यांनी कमळाचा प्रचार करायचा, बरोबर आहे, सगळ्या घरांनी. आता इकडे या निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या तुम्ही फॉर्म एबी फॉर्म घेतले आमच्याकडून, त्यानंतर सगळे कॅन्डिडेट जे आहेत ते राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी दिले आणि सगळे मिळून रस्त्यावर तुम्ही पुन्हा कमळासाठी मारामाऱ्या करतात. म्हणजे हा कुठला संधी साधूपणा आहे? त्याला संधी साधूपणा म्हणतायत. आणि म्हणून लोकांना हे अजिबात मान्य नाही. आणि म्हणून लोकांनी आता त्यांना म्हणजे मला असं वाटतं की खडसे परिवाराचा त्यांना कंटाळून समूळ नायनाट करण्याचं ठरवलेलं आहे. मग आता कोथळीमध्ये पण ते नाहीये, मुक्ताईनगरमध्ये आधी नव्हते, आताही नाहीये, बोदवडमध्ये सुद्धा ते त्या ठिकाणी नाहीये, दूध संघामध्ये आमच्या वहिनीसाहेब अध्यक्ष आहेत, त्या पण त्या ठिकाणी नाहीये, बँकेमध्ये होत्या ताई आमच्या रोहिणीताई, त्या पण आता तिथे नाहीये. आता कोणीच कुठेतरी शिल्लक राहिलेलं नाही. काही शिल्लक राहिले तरी पण ते कार्ड शोधत असतात, काहीतरी बोलत असतात. आता मागच्या वेळेला लोकसभेला रक्षाताई जिंकल्या, त्यामुळे माझ्यामुळे जिंकल्या. अहो, तुम्ही आता आमदार झाले, 4 महिने झाले तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे, तुम्ही हा उद्योग काय करताय? म्हणजे तुमच्या निष्ठा कुठे आहेत, पक्षनिष्ठा कुठे आहेत, इथे तपासून बघा ना. आणि लोकांनी आता त्यांना पुरतं ओळखलेलं आहे. आता लोक त्यांना अजिबात तिथे थारा देत नाही या परिवाराला.
जागा असेल किंवा वरणगावची जागा असेल, संजय भाऊंच्या मतदारसंघात ते सुनील काळेंनी भाजपने तिकीट दिलं म्हणून बंडखोरी केली, पण तिथे पुढे कमी पडलं का भाजप, त्यामुळे हे दोन जागा निवडले का?
तर नाही, मला वाटतं हे बघा, असं काही ना काही कमी जास्त पडतो. तिथल्या स्थानिक लोकांना काही त्यांचे विचार वेगळे असतात, काही थोडेसे वेगळे वेगळे समीकरण असतात, त्यामुळे कमी जास्त हा ठिकाणी मतदान होत असतं. जय पराभव हा होत असतो. ते राजकारणामध्ये सगळे एकदम कंटिन्यू सगळ्या ठिकाणी आपण निवडूनच येऊ असं नाही. आता वर्षभरापूर्वी मोठ्या मताधिकारी भुसावळमध्ये संजय भाऊ निवडून आलेले होते, पण तुम्हाला माहिती तिथे जातीय समीकरण थोडंसं कसं झालं, थोडं सामाजिक, त्यामुळे फटका आम्हाला निश्चित त्या ठिकाणी बसलाय. अतिशय कमी मतांनी आम्ही त्या ठिकाणी हारलेलो आहोत.
केला नाही.
म्हणजे किती हास्यास्पद विधान आहे त्यांचं. म्हणजे मला आता विधानाकडे हसावं का रडावं ते समजत नाही. तुम्हाला एबी फॉर्म दिले, तुम्ही सगळे लोक उभं केले, मी प्रमुख लोक सांगितलं आमचे ते सगळे त्याच्याबरोबर रात्रंदिवस हजर होते. लोकांना नाही रुचलं हे, मतदारांना हे रुचलंच नाही, हे आवडलं नाही की हा माणूस किती दुटप्पी आहे, प्रत्येक वेळेला पक्ष बदलतो, <clears throat> प्रत्येक वेळेला चिन्ह बदलतो, आयडिओलॉजी बदलतो, आपले विचार बदलवतो आणि ते आता चालत नाही. लोक आता इतके दूधखुळे राहिलेले नाही, इतके दूधखुळे राहिलेले नाही की तुम्ही म्हणाल तसं लोक करतील. आता लोकांनी त्यांना त्याची जागा दाखवलेली आहे, तरी पण काहीतरी ते रडगाणं गातील. भाजपने प्रचार निघाला, यांनी प्रचार निघाला, काय मग तुम्ही कशाला आले आमच्या पक्षात? तुम्ही जर आमच्या पक्षामध्ये आले नसते तर आज चित्र उलट असतं त्या ठिकाणी, तुम्हाला सांगतो. पण यांना काय झालेले, काही इकडे पक्षात घुसायची घाई झालेली यांना, त्यामुळे दुर्दैवाने आमचा पराभव त्या ठिकाणी झाला.
वाटतं ना, नाहीतर आम्ही चंद्रकांत पाटील आम्ही लढणार ते 9 जागा द्यायला तयार होतो 18 पैकी 17 पैकी, त्यामुळे तुम्ही 9 जागा घ्या. त्यांनी मला सांगितलं होतं, मी मान्य केलं होतं, मुंबईच्या मिटिंगमध्ये सांगितलं की तो युती करायला चंद्रकांत पाटील तयार आहेत, आपण अर्ध्या अर्ध्या जागा घ्या, इथे आपल्याला शक्य नाही, आपल्याजवळ कॅन्डिडेट नाही. खडसेंनी राष्ट्रवादीचे सगळे लोक त्याच्यामध्ये घातले, लोकांना ते मान्यच नव्हतं. आपले त्यांनी ज्या लोक घातले तिकीट भाजपचे कमळ चिन्ह आणि कॅन्डिडेट राष्ट्रवादीचे खडसेंचे, एकनाथ खडसेंचे, हे कसं शक्य आहे? निष्ठावांना सगळ्यांना बाजूला टाकून दिलं. मग तुम्ही असं करू शकत नाही ना. आमचा पक्ष काही एवढा असं काही ऐरागैरा पक्ष नाहीये की तुम्ही दुसऱ्या पक्षाचे लोक आमच्या पक्षाच्या तिकिटावर तुम्ही त्या ठिकाणी उभं कराल. आणि म्हणून लोकांनी त्यांना धडा शिकवलेला आहे मला असं वाटतं.
त्या ठिकाणी
दोघं
कार्यकर्ते म्हणतात जळगावातही डावललं जातंय असं आरोप होतोय कार्यकर्त्यांनी.
अजून कुठे काही तिकीट नाही, अजून कुठे बोलली नाही, अजून युती ठरली नाही. आमच्यामध्ये सुद्धा अजून कोणाला तिकीट द्यायचं नाही माहिती. तुम्हाला कसं काय कळालंय? आता महायुती आहे तर आहे, राज्यामध्ये सुद्धा विधानसभेत आमच्याकडे महायुती आहे, आम्ही ती स्वीकारलेली आहे. पूर्वीपासून 25-30 वर्ष भाजप सेनेची सुद्धा युती होती ना, आठवले साहेब पण होते, आम्ही दोघं होतो, त्यावेळेला महायुती होतीच. मला वाटतं आता अशा वेळेला थोडीशी वाटाघाटीमध्ये कुठे घाटा येतो, कुठे वाटा येतो, कुठे फायदा होतो, कुठे तोटा होतो, हे होत असतं. पण आम्हाला राज्यामध्ये स्पष्ट बहुमत आणायचं आहे. या महापालिका असतील, जिल्हा परिषद असेल पुढच्या, या ताब्यात ठेवायच्या आहेत आणि त्या ताब्यात घेऊन विकासाची कामं करायची. आमचे मुख्यमंत्री तुम्हाला माहिती आहे, त्यांचा दृष्टिकोन माहिती आहे, त्यांची दृष्टी माहिती विकासाची आहे. आणि म्हणून मागच्या वेळेस सारखं 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहून सचिवालयाची पायरी चढायचं नाही, विधानसभेत एक दिवस यायचं नाही, कोरोनाच्या काळामध्ये सगळं मेलेल्या माणसाच्या प्रेतावरचं लोणी खायचं, खिचडी सगळी खाऊन जायची, हे आम्हाला करायचं नाही. आणि म्हणून आपण सगळे जनता सुद्धा देवेंद्रजींना या ठिकाणी ओळखते, आपल्याला काही ते सांगायची गरज नाही. आणि म्हणून आम्हाला या महाराष्ट्राला विकसित करायचं आहे, अतिशय आम्हाला पुढे न्यायचं आहे, त्यासाठी आमचा प्रयत्न चाललेला आहे आणि लोकांचा आमच्यावर विश्वास आहे.
ठाकरे दोघं ठाकरे बंधू एकत्र लढण्याची चर्चा देखील पाहायला मिळते.
त्यांना शुभेच्छा आहेत दोन्ही ठाकरे बंधूंना, त्यांनी लढावं. बघा इथे कोणी एकत्र झालं, किती गर्जना केल्या, किती वल्गना केल्या, काही बोर्ड लावले. आता मराठी माणसांना आव्हान केलं जात आहे, आम्ही मराठीच्या बाजूलाच आहे ना, मराठी माणसाच्या आम्ही बाजूने आहोत. मुंबईमध्ये इतके 25 वर्ष या ठिकाणी महापालिकेत राहून उद्धवजींनी मराठी माणसासाठी काय केलं, हे आमचा प्रश्न आहे ना. तुम्हाला निवडणुका आल्या की फक्त सोयीचं दिसतं, पण मग त्यावेळेला तुम्हाला मराठी माणूस दिसतो. मग तुम्ही इतके दिवस आता शाळेचा विचार, मग इतके तुम्ही मराठी शाळा वाचवण्यासाठी काय केलं? स्वतःच्या मुलांना कुठे शिकवलं? स्वतःच्या नातवांना कुठे शिकवलं? याचे उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. लोकांना फक्त आपण ज्ञान पाजायचं आणि स्वतः काय करायचं? आणि म्हणून मला वाटतं लोक आता याच्या भूलथापांना बळी पडणार नाही. मुंबई जाणार, मुंबई गुजरात होणार, हा तर त्यांचा नेहमीचा, हा तर वर्षानुवर्षाचा विषय त्यांचा. त्याच्याशिवाय त्यांना दुसरं काही दिसतच नाही. आतापर्यंत काँग्रेस बरोबर होतो, आता त्यांच्या नादी लागून उद्धवजी बोलतायत. पण हे शक्य आहे का? लोकांचा त्याच्यावर 1% सुद्धा विश्वास आहे का? नाही. आणि म्हणून त्यावेळेला असे अनेक फंडे, अनेक मुद्दे ते महापालिकेच्या निवडणुकीत आणतायत. पण मी असं म्हणेल की त्यांना आता लोक अजिबात साथ देणार नाही. अतिशय वाईट परिस्थिती कधी झाली नसेल शिवसेनेची इतकी वाईट परिस्थिती, उबाठाची इतकी वाईट परिस्थिती त्यांची आणि महाविकास आघाडीची या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळीकडेच, मुंबईतच नाही सगळीकडे होणार आहे. ते काही स्थानिक कारण लागू असतात, काही जातीवर समीकरण असतात, कार्यकर्ते कुठेतरी मला वाटतं आपण बिनविरोध करतो त्यामुळे थोडं गाफील राहतो, ते एक त्याच्या मागचं कारण आहे आणि असे अनेक कारण आहेत. पण आम्हाला खूप अपेक्षा होती की भुसावळ आम्ही जिंकूच, कुठेतरी आम्हाला असं हार पत्करू असं वाटलं नव्हतं. पण आम्ही ओव्हर कॉन्फिडन्स थोडा थोडा आमचा तोही आम्हाला त्या ठिकाणी नडला आणि म्हणून अगदी थोड्या मतांनी, 500-550 मतांनी ही आमची जागा त्या ठिकाणी आम्हाला गमवावी लागली. निश्चित याचं खरं दुःख आम्हाला या ठिकाणी, कारण ती अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी केली होती त्यात भुसावळ शहर ए प्लस मध्ये होतं, ए प्लस मध्ये होतं, परंतु त्या ठिकाणी निश्चित आमचा पराभव झालेला आहे, आम्ही तो मान्य करतो. पुन्हा ज्यांनी ज्यांनी आम्हाला मतदान केलं त्यांचे आम्ही मनापासून त्यांनी आभारही व्यक्त करतो. नगरसेवक आमचे चांगले निवडून आलेले आहेत, सायझेबल आहेत, पण किती आले तर
भाजपचे
27 भाजपचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. जे नगराध्यक्ष आले त्यांचे फक्त 2 नगरसेवक निवडून आलेले आहेत. किती नगराध्यक्षांचे? त्यांचे महाआघाडी 16 लोक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांच्या आघाडीमध्ये 16 लोक त्यांचे आलेले आहेत. आमचे 27 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले आहेत, पण भाजपचे कमळावर. पण या ठिकाणी आम्ही निश्चित या गोष्टीचं आम्हाला दुःख आहे की नगराध्यक्ष आमचे 600 मतांनी फक्त जवळपास 550-600 मतांनी आमचा पराभव झालेला आहे आणि मी तो मान्य करतो.
तर या निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. तुमचा फॉर्मॅट कसा असेल मुंबई महापालिका आणि महापालिका?
मी सांगतो, आज राज्यामध्ये तुम्ही बघतात की 50च्या आत सगळी ती महाविकास आघाडी ती 50च्या बांधली गेलेली. कुठे काय त्यांचं 280 288 पैकी 50च्या आत. म्हणजे बिहारला जे विधानसभेत झालं, महाराष्ट्रात जे विधानसभेत झालं, महाराष्ट्रात काय झालं 50 पर्यंतच. म्हणजे हा 50चा आकडा ते क्रॉसच करत नाही कुठे. विधानसभेतही केला नाही, महाराष्ट्राच्या, बिहारच्या पण केला नाही. आता या एवढ्या मोठ्या निवडणुकीमध्ये 288 नगराध्यक्ष निवडून जायचे होते, तिथे तिन्ही मिळून 7 आणि 8 म्हणजे काय बोलावं याबद्दल? म्हणजे लोकांनी तुम्हाला सपशेल नाकारलेला आहे आणि याचेच पडसाद पुढे महापालिकेत पडणार आहेत. त्याचेच पडसाद पुढे महापालिकेत पडतील. महापालिकेमध्ये तर यापेक्षाही त्यांचा धुवा होणार आहे. महापालिकेच्या निवडणुकामध्ये जे फार मोठ्या गर्जना करतायत, बोलतायत, कारण बोलल्याशिवाय त्यांच्याकडे काहीच नाहीये. कार्यकर्त्यांचा तर त्यांच्यावर विश्वास राहिला नाही. एवढ्या मोठ्या निवडणुका झाल्या, आमचे नेते रात्र दिवस फिरले, रात्रीचा दिवस केला तिन्ही महायुतीतल्या नेत्यांनी, देवेंद्रजींनी तर एकेका दिवशी किती किती सभा घेतल्या, शिंदे साहेबांनी घेतल्या, पण हे बहादर घराच्या बाहेर सुद्धा निघाले नाही. त्यांनी कार्यकर्त्यांना सपशेल वाऱ्यावर सोडलं, तिकडे जा तिकडेच मरा, आमचं लोकसभा झाली, आमची विधानसभा झाली. मला वाटतं अशा पद्धतीने संघटना सुद्धा त्यांच्याकडे आता राहिलेली नाही आणि म्हणून त्याचा परिणाम येणाऱ्या महापालिकेवर अतिशय वाईट होणार. यापेक्षा सुद्धा म्हणजे आता 50 झाले, 288 पैकी 50 आत आले, मला वाटतं त्यावेळेला यापेक्षाही वाईट परिस्थिती महापालिकेमध्ये महाविकास आघाडीची होईल.